Shri Trimbakeshwar ज्योतिर्लिंग मंदिर सह्याद्रीच्या पूर्व पायथ्याशी असणारे तीर्थक्षेत्र नाशिकपासून 28 किलोमीटरच्या अंतरावरती स्थित आहे. गोदावरी नदीचे उगमस्थान असलेले ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी त्र्यंबकेश्वर वसलेले आहे. त्र्यंबकेश्वरमधील एक पुण्य ठिकाण आणि पवित्र ठिकाण म्हणजे कुशावर्त तीर्थाची जन्मकथा अत्यंत रंजक आहे. असे म्हणतात की गोदावरी नदी ब्रह्मगिरी पर्वताहून वारंवार गायब व्हायची. गोदावरीचे पलायन थांबवण्यासाठी गौतम ऋषींनी कुशाची मदत घेतली आणि गोदावरीला बांधले. तेव्हापासून या तलावामध्ये नेहमीच भरपूर पाणी असते. हा तलाव स्वतः कुशावर्त तीर्थ म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, krushvart कुंड या ठिकाणाचे महत्त्व स्पष्ट करणारे एक मनोरंजक खाते आहे. गौतम ऋषींनी एकदा गाय मारण्याचे पाप केले होते. पश्चातापाची कृती म्हणून त्यांनी ब्रह्मगिरी पर्वताच्या शिखरावर तपश्चर्या केली. भगवान शिवाला प्रसन्न केले आणि गंगाजल मागितले, जेणेकरून त्यांचे पाप पुसून टाकू शकतील. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिवाने ब्रह्मगिरी पर्वतावरती आपल्या जटा आपटून गंगेला या ठिकाणी पृथ्वीवर पाठवले. आज ते स्थान गंगाद्वार म्हणून ओळखले जाते, जे ब्रह्मगिरी पर्वताच्या अर्ध्या वाटेवर आहे. तेथे गंगेचे मंदिरसुद्धा आहे, ज्याला आज गोदावरी नदी म्हणून ओळखले जाते. येथे गंगा प्रथमच दिसते, त्यानंतर ती नाहीशी होते. पण गंगेचा प्रवाह प्रचंड होता, त्यामुळे ऋषींना तिच्या पाण्यात स्नान करता आले नाही. त्यानंतर त्यांनी कुशा या गवताचे नदीला वेढा घातला आणि तिचा प्रवाह थांबवला.